नागपुरात मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. कमलेश्वर परिसरात एकाचा मृत्यू झाल्याचं कळतंय. कामठीच्या पांढुर्णामध्ये आठ जणांना वाचवण्यात यश आलंय. पाणी ओसंडून वाहत असल्यानं तेवीस मार्ग हे बंद झालेले आहेत. Nagpur ला मुसळधार पावसानं झोडपून काढलेलं आहे. अनेक भागांमध्ये पावसाचं पाणी शिरलेलं आहे, घरांमध्ये पाणी शिरलंय, अनेक नागरिक अडकलेले आहेत आणि या नागरिकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. एका नागरिकाचा मृत्यू झालाय अशी देखील माहिती मिळतेय. कमलेश्वर परिसरात एकाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे, तर कामठीच्या पांढुर्णामध्ये आठ जणांना वाचवण्यात यश आलेलं आहे. पाणी ओसंडून वाहत असल्यानं तेवीस मार्ग बंद झालेत. वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे. बोटींच्या सहाय्यानं या नागरिकांना सुखरूप बाहेर काढलं जात आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलूयात. आमचे प्रतिनिधी अमर काणे आपल्यासोबत आहेत. अमर, Nagpur ला पावसानं झोडपून काढलेलं आहे, पुराचं थैमान पाहायला मिळतंय, एकाचा मृत्यू झालाय अशी देखील माहिती कळतीये.
अगदी बरोबर आहे. खरं तर अतिशय हाहाकार उडाला आहे Nagpur मध्ये आणि Nagpur ची थेट दृश्य आपण बघतोय आता शहरातील कन्नमवार नगर परिसरामध्ये अगदी हाय प्रोफाईल संपूर्ण एरिया आहे आणि तिथे संपूर्णपणे पाणी साचलेलं आपल्याला दिसत आहे. सर्वत्र पाणी इथे साचलेलं दिसून येत आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पावसामुळे मोठं असं नुकसान Nagpur शहरामध्ये झालेलं आहे. साधारणपणे तेवीस मार्ग जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणांवरचे बंद झालेले आहे. दोन तीन ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. विहीरगाव, नरसाळा याशिवाय कामठीमध्ये सुद्धा काही रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. एका जणाचा दुर्दैवी असा मृत्यू या संपूर्ण घटनाक्रमामध्ये झालेला आहे. पाऊस अगदी एकशे पन्नास मिलीमीटर पेक्षा जास्त गेल्या चोवीस तासांपेक्षा जास्त कालावधीमध्ये झालेला आहे. आणि आता हे कन्नमवार नगर परिसरातले संपूर्ण दृश्य आहे. अनेक घरांमध्ये इथे सुद्धा पाणी घुसलेलं सुद्धा आहे. गुडघाभर पाणी अनेक घरांमध्ये घुसलेलं आहे. खरं तर हाय प्रोफाईल संपूर्ण परिसर आहे, विमानतळाच्या शेजारील परिसर आहे आणि तिथली ही परिस्थिती. अनेक लोक बाहेर पडताना त्यांना अवघड होत आहे. शहरात केवळ शहरातलीच ही परिस्थिती नाही तर ग्रामीण भागामध्ये त्याच्यापेक्षा जास्त बिकट अशी परिस्थिती आहे. अनेक अनेक ठिकाणी जे आहे ते बचाव कार्य मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. खास करून कामठी कामठी तालुक्यामध्ये हे बचाव कार्य संपूर्ण मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं लक्षात येत आहे. आता आम्ही नरसाळा परिसरामध्ये होतो, तिथे साधारणतः बारा जणांना रेस्क्यू ऑपरेशनमध्ये बचाव कार्य करण्यात आलं. तर याशिवाय कामठीमधील इतर काही परिसर आहे, सावनेर असो, भिवापूर असो, भिवापूरमध्ये पण एक मोठं नदी जी आहे तिला पूर आलेलं दिसून येत आहे. नऊ लोकांना विहीरगावमधून रेस्क्यू करण्यात आलाय. कामठीमधून सुद्धा आठ लोकांना रेस्क्यू करण्यात आलंय. कामठीमध्ये एसडीआरएफ आणि एनडीआरएफ एसडीआरएफची जी टीम आहे त्यांना अलर्टवर करण्यात आलेलं आहे. वीस जणांची साधारणपणे ही टीम आहे. तेवीस ठिकाणी हे जे आहे संपूर्णपणे मदत कार्य किंवा सॉरी तेवीस ठिकाणी हे, हे संपूर्ण ओव्हरफ्लो रस्ते झाल्यामुळे मार्ग असे बंद करण्यात आलेले आहे. मोठ्या प्रमाणात Nagpur शहर असो किंवा जिल्ह्यात हा संपूर्ण पाऊस सुरू आहे आणि आजचाही ऑरेंज अलर्ट Nagpur प्रादेशिक हवामान विभागाने जारी केलेला आहे. त्यामुळे एकूणच Nagpur जिल्ह्यातील परिस्थिती फार बिकट आहे. खरं तर गेल्या तीन दिवसांपासून हा संपूर्ण पाऊस सुरू होता, पण काल रात्रीपासून पावसाचा जोर वाढलेला आपण बघायला गेला. जून महिन्यात नागपुरात जवळपास चौवेचाळीस टक्के पावसाची तूट होती, पण जुलै महिन्यात पाऊस सुरू झाला आणि गेल्या तीन दिवसात तर पावसाने अक्षरशः धुवाधार अशी बॅटिंग केली आणि काल तर अगदी दणकेबाज बॅटिंग केल्यामुळे Nagpur जिल्ह्यातील अनेक नद्या ज्या आहेत त्या ओव्हरफ्लो झालेल्या दिसून येत आहेत.
नक्कीच अमर, तर आपण हे नाशिक जिल्ह्यातील संपूर्ण दृश्य पाहतोय. अनेक भागांमध्ये पाणी साचलेलं आहे, नागरिक अडकलेले आहेत, त्यांना बाहेर काढलं जातं. या संपूर्ण परिस्थितीवर आपलं असंच लक्ष असणार आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee twenty-four Taas.